नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी मस्त सुकी मटकीची भाजी. तर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता भरपूर टाका म्हणजे टेस्ट अप्रतिम येईल. आता कांदा टोमॅटो छान चॉप करून घेतले आहे चॉपरमध्ये. आता मस्त तेलात परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत हा कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचं. लवकर परतण्यासाठी त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे छान लवकर परतलं जाईल. आता आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचा ठेचा बनवला आहे, टाकून घेऊन छान तेलात परतून घेऊ. कच्चेपणा जास्त तोपर्यंत परतून घ्यायचं छानपैकी कांदा टोमॅटोमध्ये. नक्की करून बघा, अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी छान बनते ही मटकीची सुकी भाजी. तर छान सर्व परतून झालं की आता एक एक करून आपण सुके मसाले टाकून घेऊया. सुके मसाल्यांमध्ये हळद, धना पावडर 1 चमचा, धना पावडर थोडीशी जास्त टाकायची, भाजी खूप छान बनते. 1 चमचा लाल तिखट, तिखट जास्त आवडत असेल तरी जास्त टाकलं तरी चालेल. थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला छान मस्त या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया छानपैकी. सुक्कं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. आता मी मटकी आणि मूग छानपैकी मोड आणून घेतले आहे, घरीच मोड आणले आहे, बाहेरून नाही आणलेले. ही मटकी विकत अशी घरीच बनवायची, घरचीच मटकी खूप छान बनते. आणि मस्त या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आता छानपैकी मटकी मिक्स झाली आहे. तर हा सुहानाचा मिसळ मसाला टाकत आहे 1 चमचा भरून, तो नक्की टाका. अगदी मिसळसारखी टेस्ट येते या मटकीच्या सुक्या भाजीला सुद्धा, तर नक्की टाका हा मसाला. हा सिक्रेट मसाला आहे, खूप छान टेस्ट येते. तुम्ही मिसळला हा मसाला टाकला तरी तुमची मिसळ अप्रतिम, आपण हॉटेलमध्ये खातो तशी होते. तर आता 1 चमचा मीठ टाकून घेऊया आणि छान एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये छानपैकी पाणी ओतून घेऊया. खूप असं पातळ नाही बनवायची, फक्त मटकी शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी नका टाकू, नाही तर पातळ होईल जास्त. फक्त मटकी शिजवण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर झाकण ठेवून ही मटकी छानपैकी शिजवून द्यायची.
तर तुम्ही बघू शकता सर्व पाणी आटलं आहे आणि मसाला पण अशी मस्त आपली भाजी तयार झाली आहे. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.